बोलत्या बोनी बोलत्या
एक नंबर किडे असणार.
लय मोठा
मला वाटलं काहीतरी चांगलं बोलताय या सज्जन. मित्रांनो, तुम्हाला वाटतं मी या सज्जन चेहऱ्यामागे सज्जनच असणार आहे.
इस इस चश्मे पे मत जाओ,
या भोळ्या चेहऱ्या मागे
चेहरा बघा तुम्ही, एवढा निरागस गोंडस आहे,
इस चश्मे के पीछे बहुत बड़ा नॉटी बॉय छुपा है.
एवढा गोंडस आहे.
तरी तू असंच लांब लांब पळणार आहेस का? ब्लॉगिंग मध्ये नाही का दिसणार की या साईडने?
मग तुम्ही असं इकडून म्हणता, मी एक चुपीवर तुमच्या मागं राहत होती.
आज आमचं भाग्य की आम्ही संध्या मॅडमच्या याच्यात दिसतोय.
व्हिडिओ मध्ये आम्ही दिसतोय.
हे देवा, तू माझी इच्छा पूर्ण केलीस.
तुम्हाला देवदास दाखवू आपण पब्लिकला.
हा
तर तुम्हाला देवदास पाहायचा आहे का?
अरे का बघ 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 पुरीपेक्षा जास्त लाजतोय.
कोणत्या आपल्याला थंड पाहिजे.
तर तुला लय भारी उपमा दिली आहे मी, माहिती आहे काय?
थांब रे बाबा, एक मिनिट थांब रे बाबा.
अरे थांब रे थांब रे, त्या मॅडमच्या तू ब्लॉग मध्ये
या साईडने तुला काय उपमा,
ऐका ना, ऐका ना, तुम्ही काय काय लावले हे असलं?
तुला ना उपमा काय दिली माहितीये का? देवदास दाखवला आम्ही.
देवीदास. पण कहाणी ऐकलेली असेल ना तुम्ही देवीदासची? देवीदास पेक्षा देवीदास टू ह्याच्यावरच स्टोरी निघाला असं मला वाटतं.
लय ब्लर ब्लर झाला आता.
अनुज
नवीन मुलगी बघून नवीन
त्यानंतर ना आम्ही बारामतीमध्ये फिरलो आणि एका ठिकाणी आम्ही मस्तपैकी थंड असं खाण्यासाठी थांबणार आहोत. तर चला आपण थंड घेऊयात काहीतरी.
काय घ्यायचं घे लवकर.
तर अशा पद्धतीने आम्ही थोडंसं इथं थंड खायला घेतलं. तर प्रत्येकाने वेगवेगळं घ्यायचं ठरलं होतं, बट त्यानंतर ना आम्ही घेतली लस्सी आणि एक आईस्क्रीमचा कोन. तर चला मस्तपैकी एन्जॉय करूयात.
तिने हा इकडे हा आपला चष्मेश मुलगा राहिला.
डबल बॅटरी सिंगल पॉवर.
तर डबल बॅटरी चष्मे में चष्मे काय चष्मे चष्मे पे नाही जाणे का?
चश्मे के पीछे बहुत बड़ा राज छुपा हुआ है.
अरे चष्माच नीट म्हणायला ना मला. तर आपण म्हणजे सुरुवात केली होती ना, आता जस्ट बाहेर आलोय. बारामतीमध्ये खूप दोन वर्षाच्या नंतर मी फिरतीये आणि आता आपण मस्तपैकी चालून आलोय, तर लस्सी घेऊयात. आणि तुम्ही पण बारामतीमध्ये असताल तर नक्कीच कमेंट करून सांगा. Thank you. Blog continue करा.
हा केले
Thank you.
आपण कोण? देवीदास देवीदास.
हे चुकीचा फोटो काढायला तू तुला.
फायनली आम्ही थंड सगळ्यांनी खाल्लं आणि बारामतीमध्ये खूप दिवसांच्या नंतर ना मी फिरले, कारण की दोन वर्ष झालं फिरलेले. त्यानंतर ना आज थोडंसं यांच्यासोबत खूप धिंगाणा मस्ती घातला आणि खूप छान वाटलं, कारण की एवढी चेष्टा मस्करी चालू होती आणि बारामतीमध्ये पण भरपूर सारे चेंजेस झालेले आहेत. तर आज चालत आम्ही खूप सारे बारामती फिरलो आणि खूप छान वाटलं. आज मला बिलकुल पण बोर नाही झालं, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत चला आणि नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करत चला. Thank you so much, bye.